You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
राष्ट्रवादीच्या मागणीवरून ग्रीन झोन रेखांकनासाठी महासभेच्या मान्यतेच्या ठरावाला काँग्रेसचा तीव्र विरोध. मालमत्ताधारकांना पुढाऱ्यांकडून वेठीस धरण्याचा डाव, किरण काळे यांचा आरोप. एकोणतीस डिसेंबर रोजी होणाऱ्या शेवटच्या महासभेमध्ये विषय क्रमांक अठ्याहत्तरमध्ये रेती विभागामध्ये U D C P R अंतर्गत रेखांकन मंजूर करताना महासभेची परवानगी घेणं याबाबतचा ठराव मांडण्यात आला. राष्ट्रवादीचे नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी त्यासाठी आग्रही मागणी केल्यानंतर नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक चारठाणकर यांनी सदर ठराव आयुक्तांच्या मान्यतेनं महासभेच्या मंजुरीसाठी ठेवला. याला काँग्रेसनं कडाडून विरोध केला असून विकासक, बिल्डर यांच्यासह सर्वसामान्यांना मालमत्ताधारकांना पुढाऱ्यांकडून वेठीस धरण्याचा डाव असल्याचा गंभीर आरोप शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला आहे. काळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं याबाबत आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची समक्ष भेट घेऊन यावर हरकत घेणारं निवेदन दिलंय. यावेळी दशरथ शिंदे, अनिश चुडीवाला, फैयाज शेख, विलास उबाळे, अल्तमश जरीवाला, मीना सय्यद, जरीना पठाण, आकाश आल्हाट, अशोक जावळे, आनंद जवंजाळ, विकास भिंगारदिवे, चंद्रकांत उजागरे, शंकर आव्हाड, सुधीर लांडगे, अभिनय गायकवाड, स्वप्नील सातव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, खाजगी मालमत्ताधारक, विकसक ज्याला डेव्हलपर्स आपण म्हणतो आणि बिल्डर्स या सगळ्यांच्यासाठी एक मोठा चुकीचा निर्णय घेण्याचा घाट परवाच्या एकोणतीस तारखेच्या महासभेमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे असणारे नगरसेवक आणि सत्तेमध्ये असणारे विरोधी पक्षनेते तर संपत बारसकर म्हणून कोणतरी आहे, तर त्यांनी त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये महापालिकेकडे मागणी केली आहे, तसं पत्र दिलेलं की की त्या ठिकाणी आपण इथून पुढे जर ग्रीन झोनमधला कुठलाही त्या ठिकाणी प्लॉट असेल किंवा क्षेत्र असेल त्याचं रेखांकन करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला महासभेची परवानगी किंवा ना हरकत ही घ्यावी लागेल. लक्षात घ्या की महाराष्ट्र राज्यामध्ये यू डी पी सी आरचा कायदा जो आहे या संदर्भातला तो त्या ठिकाणी लागू आहे. या कायद्यामध्ये अनेक अटी तरतुदी त्या ठिकाणी केलेल्या आहेत, नियमावली आहे. हे सगळं असताना त्या ठिकाणी परत पुन्हा एकदा काहीतरी समांतर यंत्रणा उभी करायची आणि त्या ठिकाणी मग जे मर्जीतले कार्यकर्ते आहेत, जे पंटर लोक आहेत यांचीच फक्त त्या ठिकाणी रेखांकनं लेआउट्स मंजूर करायचे एकाच पक्षाचे लेआउट मंजूर करायचे, दुसरं कुणी आलं तर त्याला आपल्या दारामध्ये दावणीला बांधायचं. त्याच्या याच्यात तर फार मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार त्या ठिकाणी बोकाळणार आहे. आधीच नगर शहराच्या महानगरपालिकेमधल्या टाउन प्लॅनिंगमध्ये भ्रष्टाचार होतो असं हेच लोकं सांगतात आणि वस्तुस्थिती पण आहे की त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचा, लोकप्रतिनिधींचा कंट्रोल हा त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रशासनावरती राहिलेला नाही. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे अगदी लाखो रुपये आणि फारच मोठं काम असेल तर कोट्यवधी रुपयांचीसुद्धा मागणी होते. अशा प्रकारची चर्चा ही वेगवेगळ्या घटकांमध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामुळे अशा गोष्टीला त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा तीव्र विरोध आहे. आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटून या संदर्भामध्ये सूचित केलं आहे की तुम्हाला राज्य सरकारचा यू डी पी सी आरचा कायदा अस्तित्वात असताना असं करता येणार नाही. त्यामुळे हा ठराव, माझं जाहीर आवाहन सर्व पक्षीय सर्व नगरसेवकांना या माध्यमातून आहे की कुणीही एकोणतीस तारखेच्या या ठरावावरती त्या ठिकाणी सूचक म्हणून, अनुमोदक म्हणून आपली संमती देऊ नये. त्या ठिकाणी आपला विरोध असेल तर तो विरोध त्या ठिकाणी नोंदवावा, विरोध करावा, कारण की हा नगर शहराच्या एकूणच विकासाच्या प्रक्रियेवरती दूरगामी नकारात्मक परिणाम करणारा एक मोठा निर्णय त्या ठिकाणी आहे. आणि जी जी लोकं याच्यावरती सूचक होतील, अनुमोदक होतील, जे अधिकारी या प्रस्तावावरती सह्या करतील किंवा जे नगरसेवक या ठरावाच्या बाजूने मतदान करतील, यांच्या विरोधामध्ये या शहराचा गाडा जो आहे चालणारा तो बिघडू नये यासाठी जनहितार्थ सर्व मालमत्ताधारक, बिल्डर लोकं आणि त्याचबरोबर विकसक लोक, डेव्हलपर्स यांच्या वतीनं काँग्रेस पक्ष मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये त्या ठिकाणी या ठरावाच्या बाजूने मतदान करणाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी याचिका जनहितार्थ दाखल करेल.